मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीनच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये आपल्याला हे जे बाजूला पळसाची झाडं दिसतात, या पळसाच्या झाडांच्या जे बिया शेंगा पडतात त्याच्यामुळे पळसाच्या बिया खाली जमिनीमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे पळसाची झाडं निघतात आणि ते आपल्याला डवरणीच्या वेळेस त्रास देतात. म्हणजे त्यामुळे काय होते, झाडं मोठे होतात, पुन्हा पालव्या मोठ्या होतात आणि त्याच्यानंतर त्याची पानं मोठे झाल्यामुळं पुन्हा मोठ्या पालव्या झाल्यामुळं पुढच्या पिकाला आणि या पिकालासुद्धा आपल्याला त्रासदायक होतात. आणि काही जागी अशा प्रकारे वेलसुद्धा असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे वेलं आपल्याला इथं दिसून येतात. तर हा जो वेल आहे बघा, हा वेल जो आहे हा तणनाशकाने मरत नाही. तर तणनाशकाने मरत नसून हा सर्वत्र याच्या जे जाळी आहे ही जाळी सर्व पिकावर, सोयाबीनच्या ऊसाच्या पिकावर सर्वत्र हे पसरून जाते. आता इथं आपण तणनाशक घेतल्यानंतरसुद्धा हा वेल इथं मेलेला दिसत नाही आपल्याला आणि अशा प्रकारे ते जाळ्या तयार करते मुळ्या आणि या सर्व पिकावर ह्या पसरतात आणि त्या भागातल्या पिकाला फुलाची संख्या, फांद्याची संख्या आणि शेंगाची संख्या हा कमी येते. त्यामुळे ते स्वतःला या पिकाला आवळून धरते आणि तणनाशकानं मरत नसल्यामुळे याची संख्या भरपूर होते आणि पुढच्या वर्षी अजून त्याची संख्या वाढून अजून आपलं त्याची संख्या वाढून भरपूर पिकाचं नुकसान करते. हा जास्तीत जास्त आपल्याला ऊसाच्या शेतामध्ये आपल्याला दिसते, परंतु इथं या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र असून या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये सुद्धा मागच्या वर्षी ऊसाचं क्षेत्र असल्यामुळे इथं पण हे पसरलेलं आहे. तर इथं अशा प्रकारे आपल्याला हा जो वेल आहे हा वेल आपल्याला इथं कापणी चालू आहे. तर या याला काही भागामध्ये आंबट वेल म्हणतात, कुठं कुठं अमरवेल नावानं सुद्धा याला ओळखतात. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे इथं वेल आपल्याला दिसत आहेत. तर अशा प्रकारे इथं ही कापणी जी आहे आपल्यावाली चालू आहे, तर ही कापणी या वेलाची आणि पळसाच्या झाडांची कापणी चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं कुठल्या शेतात जर अशा प्रकारे वेल दिसत असेल तर तो वेल आपल्याला इथं कापणी करून घ्यावी आणि आपलं पीक जे आहे हे तणमुक्त ठेवावं आणि त्याला स्वच्छ ठेवून आपण दिलेलं खत परिपूर्ण आपल्या पिकाला भेटलं पाहिजे आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन आलं पाहिजे याची काळजी घ्यावी.